नागपुरातनं एक बातमी. नागपुरात पत्नीचा मृतदेह दुचाकीवरनं नेतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. अपघातात मरण पावलेल्या पत्नीचा मृतदेह दुचाकीवरती बांधून नेतानाचा हा व्हिडिओ आहे. मदत मागूनही मदत न मिळाल्यानं हतबल झालेल्या पतीनं अखेर मृतदेह दुचाकीवरतूनच नेण्याचा निर्णय घेतला. नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्गावरची ही घटना आहे. भरधाव ट्रकच्या धडकेत पत्नीचा मृत्यू झाला. अमित यादव यांनी डोळ्यातनं अश्रू पुसत हात जोडून वाहनं थांबवण्याचा प्रयत्न केला. कुणीही वाहन थांबवायला तयार नव्हतं, माणुसकी दाखवायला तयार होईना आणि अखेर हतबल झालेल्या पतीनं शेवटी पत्नीचा मृतदेह स्वतःच्या दुचाकीला बांधला आणि घरी मध्य प्रदेशला घेऊन जाण्याचा निर्णय घेतला. पती पत्नी हे मध्य प्रदेशच्या सिवनी इथले रहिवासी आहेत. ते मागील दहा वर्षांपासनं पतीसोबत म्हणजेच अमित यादव यांच्यासोबत कोराडी नजीकच्या लोणारा इथे राहत होते. रक्षाबंधन असल्यानं अमित मोटरसायकलनं लोणारा इथनं देवलापार मार्गे करणपूरला जात होता. सुरुवातीला मदतीची याचना केली, कोणीही वाहन थांबवलं नाही. मात्र मृतदेह घेऊन जाताना अनेकांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला. नंतर मात्र भीतीनं तो थांबायला तयार नव्हता.